नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, हळद आणि गवार बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावात आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच सोमवारी काहीसे चढउतार पाहायला मिळाले. प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 50 ते 100 रुपयांनी नरमले होते. आज प्रक्रिया प्लांट्सनी 5500 ते 5600 रुपयांनी सोयाबीनची खरेदी केली, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक काहीशी कमी झाली आहे. सोयाबीनचा भाव आज 5000 ते 5200 रुपयांच्या दरम्यान राहिला. सोयाबीनची बाजारातील आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावातील काहीसे चढउतार वगळता भाव पातळी स्थिर राहण्याची शक्यता असल्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव काहीसे दबावातच आहेत. कापसाची बाजारातील आवकही काहीशी अधिक दिसतीये. सीसीआयची कापसाची विक्री कमीच होताना दिसतेय. यामुळे सीसीआय कापूस विक्रीचे भाव आणखी कमी करण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. कापसाला आज सरासरी 7300 ते 7700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक आणखी काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, पण सीसीआयची कापसाची विक्री आणि आयातीचा दबाव राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कांद्याच्या भावात आज काहीशी नरमाई दिसून आली. कांद्याची बाजारातील आवक आज अधिक होती. नाशिक जिल्ह्यातील येवला, अंदरसूल, मनमाड, पिंपळगाव बसवंत बाजारातील आवक वाढलेली होती. तसंच नाशिक आणि नगर जिल्ह्यातील बाजारांमध्येही आवकेचा दबाव होता. कांद्याचा सरासरी बाजारभाव बहुतांश बाजारांमध्ये 1000च्या दरम्यान पोहोचला, तर कमाल भाव 1300 ते 1500 रुपये होता. किमान भाव अगदी 100 रुपयांपासून सुरू असल्याचं दिसतं. कांदा बाजारातील आवक कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून हळदीचे भाव टिकून आहेत. बाजारातील हळदीची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे, पण हळदीला चांगलाच उठाव आहे. यामुळे दर पातळी टिकून आहे. हळदीला सध्या प्रति क्विंटल सरासरी 14,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हळदीची बाजारातील आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे हळदीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील काही महिन्यांपासून गवारीचा भाव तेजीतच आहे. आजही राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये गवारीची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. याचा आधार तुरीच्या भावाला मिळतोय. सध्या बाजारात तूर गुणवत्तेनुसार सरासरी 6,000 ते 7,000 विकली जाते. राज्यातील अनेक भागात गवारीचं पीक आहे, त्यामुळे पुढील काही काळ बाजारातील आवक कमीच राहून गवारीचे भाव टिकून राहतील असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.